सोलापूर लोकसभा भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक एक, प्रभाकर मंदिर परिसर, पंदे कॉलनी, भगवती सोसायटी, प्रभाग क्रमांक सहा, थोबडे वस्ती मळा येथे होम टू होम पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माजी सभागृह नेता संजय कोळी, राजकुमार पाटील, डॉक्टर उदय वैद्य, अजित गादेकर, समर्थ भटकर, शांतकुमार साबळे, नितीन लामतुरे, संजय बनसोडे, अभय सुराणा, किरण पवार, राम वाकसे, जगन्नाथ चव्हाण, रेखाताई गायकवाड, अनिता गवळी, रणजित कोकाटे, अमर दुधाळ, रवी नामदास, श्रीकांत कवडगे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.